आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गहू, उडीद, हळद, पेरु आणि तोंडली बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारांमध्ये आज खरेदी विक्रीचे व्यवहार बंद होते. मात्र बाजारात गेल्या 2 महिन्यांपासून गव्हाचे भाव स्थिर आहेत. बाजारातील आवक सध्या कमी आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान आणि पंजाबमधील बाजारात आवक काहीशी अधिक आहे. गव्हाला मागील आठवडाभरात 2600 ते 2700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला होता. पुढील काळात सणासुदीमुळे गव्हाला मागणी वाढणार आहे. सणासुदीत रवा आणि मैदा यांसारख्या गव्हाच्या पदार्थांना मोठी मागणी असते. बाजारातील आवक सुधारल्यास दराला काहीसा आधार मिळू शकतो, असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील काही बाजारांमध्ये लवकर लागवड झालेला उडीद मागील आठवड्यात बाजारात आला होता. या उडदाला मुहूर्तावर दरही चांगला मिळाला होता. मात्र देशातील बाजारात उडदाचे भाव मागील काही महिन्यांपासून दबावातच आहेत. उडदाला मागील महिनाभरात सरासरी 6500 ते 7000 भाव मिळतोय. उडदाची बाजारातील आवक कमी असली तरी आयात माल जास्त आहे. आयात उडदाचा स्टॉक देशात आहे, त्याचा दबाव दरावर असल्याचं प्रक्रियादार सांगतायत. नव्या उडदाची बाजारातील आवक पुढील काही आठवड्यांमध्ये वाढेल, त्यामुळे दरावर दबाव राहू शकतो, असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. हळदीला सणांमुळे काहीशी मागणी वाढत असल्याचं व्यापारी सांगतायत. मात्र हळदीची बाजारातील आवकही वाढलेली दिसते. त्यामुळे हळदीचे दर स्थिर आहेत. हळदीला सरासरी प्रति क्विंटल 10,000 ते 12,000 रुपये दर मिळतोय. हळदीला यापुढे सणासुदीच्या काळात चांगली मागणी येणार आहे. मात्र जागतिक बाजारात सुरू असलेली अनिश्चिततेचा परिणाम हळदीच्या निर्यातीवरही होत असल्याचं निर्यातदारांचं म्हणणं आहे. याचाही दरावर परिणाम दिसून येतोय. मात्र पुढील काळात सणांमुळे मागणी वाढल्यानंतर दरातही वाढ दिसून येईल, असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात पेरूची आवक काहीशी वाढली आहे. मात्र दुसरीकडे पेरूला उठावही चांगला आहे. त्यामुळे पेरूचे दर मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. बाजारात दर्जेदार पेरूची टंचाई असल्याचं पेरू व्यापारी सांगतायत. सध्या राज्यात मुंबई, पुणे आणि सोलापूर बाजारात पेरूची आवक काहीशी अधिक दिसतीये. तर पेरूला सरासरी 3000 ते 5000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि व्हरायटीनुसार दर मिळत आहेत. बाजारातील पेरूची आवक आणि दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात, असा अंदाज पेरू बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात तोंडलीचे दर मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. इतर भाजीपाल्याप्रमाणे तोंडली पिकालाही यंदा मे आणि जून महिन्यातील जोरदार पावसाचा फटका बसलाय. तोंडलीची बाजारातील आवक कमीच आहे, तर दुसरीकडे तोंडलीला बाजारात उठाव असल्याचं व्यापारी सांगतात. त्यामुळे राज्यातील बाजारात तोंडलीला सरासरी 3500 ते 4000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तोंडलीचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.